नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत शरीराला अत्यंत फायदेशीर असलेली हादग्याच्या फुलांची भाजी. ही बनवायलाही सोपी आहे आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर बनवूयात ही भाजी. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे साधारण दोनशे ग्रॅम फुलं घेतलेली आहेत हादग्याची. तर ही स्वच्छ धुवून चाळणीवर निथळून घ्यायची आणि नंतर अशा पद्धतीने ह्याच्या पाकळ्या काढून घ्यायच्यात. ह्याचे देठ आपण साईडला काढून ठेवणार आहोत. फक्त इथे एक काळजी घ्यायची की याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपण धुतल्यानंतर. आता ही आपण थोडीशी कट करून घेऊया, जास्त बारीक नाही कापायची, अशी जाडसर कापून घ्यायची आहे आपल्याला. इथे साईडला मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया आपण एक चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की ह्याच्यामध्ये आपण पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची. आता इथे मी पाच सहा लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि एक चमचा जिरं थोडंसं जाडसरच वाटून घेतलं आहे, एकदम पेस्ट नाही बनवायची आपल्याला. तर हे घालूया आणि लसूण भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये दोन मीडियम बारीक केलेले कांदे टाकूया आपण. ह्या भाजीला कांदा थोडा जास्त वापरायचा आहे, त्याच्यामुळे ह्याची टेस्ट छान येईल. आता इथे अर्धा चमचा मीठ घातलं आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आणि कांदा भाजत आल्यानंतर आपण घालूया याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आपण इथे एका हिरव्या मिरचीचा पण उपयोग केला आहे, तर त्यानुसार लाल मिरची पावडरचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि अर्धा चमचा हळद. तुम्हाला आवडत असल्यास पूर्ण हिरवी मिरची पण वापरू शकता तुम्ही. आता मिरची पावडर थोडीशी भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हादग्याची पानं घालूया आणि याला व्यवस्थित मिक्स करूया. ही पानं थोडी थोडी घालायची आहेत, म्हणजे व्यवस्थित ह्याला सर्व मसाला लागेल. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दीड ते दोन मिनिटात बनते ही. आता ही पानं थोडीशी सॉफ्ट झाल्यानंतर ह्याच्यावर घालूया आपण कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करायचं आहे कोथिंबीर आणि भाजीला. इथे घेतलं आहे मी छोट्या चमच्याने चार चमचे बेसन, ते टाकूया ह्याच्यामध्ये. आणि आता हे बेसन पीठ सर्व पानांना लागेल असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्याच्यामुळे भाजीची चव खूप छान येईल.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि अगदी मंद गॅसवर ह्याला अर्धा मिनिट शिजवून घेऊया, म्हणजे बेसन व्यवस्थित शिजलं जाईल भाजीमध्ये. तर बघा, अर्धा मिनिटानंतर आपली भाजी एकदम परफेक्ट शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण कोणताही मसाला वापरायचा नाही. ह्या पद्धतीने केली तर खूपच छान लागते ही भाजी. वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर.
बघा, व्यवस्थित शिजली आपली भाजी. इथे आपण एक चमचा दाण्याचं कूट घालूयात.
बेसन घातल्यामुळे ही भाजी अजूनच चवदार बनते. तर झालं, आपली भाजी एकदम रेडी आहे. ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, खूपच छान लागेल. आता काढूया हिला प्लेटमध्ये. तर हिवाळ्यात मिळणारी ही हादग्याच्या फुलांची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि बनवताना बेसन पिठाचा वापर नक्की करा, खूप चवदार बनते त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.